तर कसं वाटलं तुम्हाला आपल्या कोकणात येऊन?
मुटलेलं मुटलेलं ते पण बघायला.
आई, हा चिपळूणचा आहे मोरे, चिपळूणवरून आलाय मोरे हा. खास आहे, चिपळूण पहिल्यांदा आलाय इथे कोकणात.
येऊ दे. हा, विषय घर मोडकं तोडकायचे बघायला आलं ना, बस झालं.
हा. हा, समजलं ना?
समजलं समजलं.
तुमच्या वेस्ट इंडिज मध्ये काय आहे काय?
सगळं काय आहे? अरे
काय तुला पाहिजे ते बोल.
वो थोड़ा सा शक्ल मॅच होता, लेकिन ये केनिया वाला है.
ठाण्याचा जसरीत फुंबरा समोर ओ.
तर मित्रांनो, आता हे सगळे माझे मित्र आले आहेत ऑफिसचे, अक्षय, रोशन आणि विकास मोरे. खेडवरनं आलाय खास. मागे बसलाय तो सिद्धेश आणि नागेश. खेड, चिपळूण आणि संगमेश्वर. हा भाऊ वैभववाडी आणि हा कणकवली, सावंतवाडी. मस्त कणकवली.
सांगून टाक ना.
हा बोल. विकास मोरे जावळी, जावळीतले, जावळीचे चोर मोरे.
बघून कळलं असेल तुम्हाला.
तर आम्ही गावच्या डुगडुग्यातनं ट्रॅव्हल करतोय आता. खास मुंबईवरनं आले तिथे लग्नासाठी. आपला ऑफिसमधला एक मित्र आहे विलास, त्याच्या लग्नासाठी आले आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला आपल्या कोकणात येऊन?
अगदी चांगलं वाटतं मला. कोकण म्हणजे कोकण.
कोकणची माणसं.
कोकणची माणसं.
भाजी पोळी नाही.
भाजी पोळी बोलशील.
डुगडुग्याचा प्रवास. टोटल 12 जण आले मुंबईवरून आणि दोन डुगडुग्या केल्यात आम्ही. हे बघा, दुसरी डुगडुगा पुढे चालते, त्यात सुद्धा आपलेच पब्लिक आहे सगळे. डुगडुग्यातील
आपला सुखाचा प्रवास.
विराट कोहलीला घेऊन आलेलो आम्ही आज. आमच्यासोबत विराट कोहली, हा ठाण्याचा विराट कोहली आहे. त्याच्या बाजूला लक्ष, त्याच्या बाजूला लक्ष आहे आणि त्या बाजूला क्रिकेटर बहुमा.
आणि हा कोकणचा रोहित फार्मा आणि मागे आपला शेवरन हेटमायर
आणि पाठीमागे मोठा मोठ्यावाला पाठी वेस्ट इंडिजचा प्लेअर बसलेला आहे पाठीमागे.
गुलब्या गुलब्या.
गुलब्या.
आणि आपला एक रोहित फार्मा.
विशेष सेल्फी स्टिक पाहिजे होती तुझ्याकडे, माहिती काय?
स्वप्नीलला फोर्स केला असताना दोघं आले असते. प्रेझेंट कुणा कुणाचा आणलायस? बोलला जायची. एका मित्राच्या लग्नाला जात होता, पकडलेली. हा हा. तर आता आम्ही पोचलोय गावाला, माझ्या घराच्या इथे पोचलोय. याच रिक्षात आलो, डुगडुग्यात. हे विकास मोरे काहीतरी दोन शब्द सांगतील. कसं वाटलं तुम्हाला आमचं गाव?
डुगडुग टमटम. नाही नाही, एकदम चांगला आहे, एकदम चांगला आहे. हो, अगदी चांगला, खूप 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 चांगला, एकदम चांगला.
कसं तुमचा प्रवास कसा होता ट्रेन मधला वगैरे? खूप चांगला.
फक्त जरा ते खेट चिपळूणला 15 मिनिटं गाडी लेट आली, तिथे प्रॉब्लेम झाला.
ही सगळी आपली ऑफिस मधली पब्लिक आहे, लग्नासाठी आले स्पेशली. मी पण हळदीवरून आलोय म्हणून चेहरा बघा माझा पिवळा पडला, एकदम लाल झाला.
लाल झाला. रात्रभर हल्दी.
हा काळा पडलाय उन्हामुळे.
रात्री.
तर तुम्ही जरा दोन शब्द काहीतरी सांगू शकता, कसं वाटतंय जरा तुम्हाला इथे?
मस्त जबरदस्त आहे, आंब्याची बाग आहे.
बहुत अच्छा लग रहा है गांव में आके. मैं जोर से बोल जरा, जोर से नहीं, वो पब्लिक अपनी क्या ये है ना, मतलब सिर्फ खाली महाराष्ट्र का नहीं देखेगा ना, इसलिए सबको समझना चाहिए.
तुम्ही मोरे आहे ना? अच्छा,
मैं इसलिए हिंदी में बोल रहा हूँ, है ना?
हा, शवा शवा. तुम्ही असं डोक्याला पट्टा का बांधलाय? थंडी लागते.
जिंकलास, चल. नहीं नहीं, ये मैं निकाल लेता हूँ, ऐसे स्टाइल है.
नया ओ, नाईस लुकिंग यार, nice looking bro.
ओ Looking like a wow.
Wow.
मुटलेलं मुटलेलं ते पण बघायला
आई, हा चिपळूणचा आहे मोरे, चिपळूणवरून आलाय मोरे हा. खास आहे, चिपळूणवरून पहिल्यांदा आलाय इथे कोकणात.
येऊ दे तुझं.
चिपळूण काय?
हा, विषय घर मोडकं तोडकायचे बघायला आलं ना, बस झालं.
हा हा, समजलं ना?
समजलं समजलं.
सगळे आपले मित्र आलेले आहेत घरी. जरा असं बरं वाईट घर आहे माझं, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं नाही, वाईट पण नाही, चांगलं घर आहे.
अच्छा, बसा बसा.
आणि
सिद्धेश बस.
कसं हे म्हणजे हे देवा
विचार विचार ना.
इसके पीछे ना साइंटिफिक कीड़े वीड़े ना, कीड़े वीड़े भी नहीं लगते.
गावी कसं शेण ओढून तुमच्या गावाला असं होतं?
खेडमध्ये आहे असं?
खेडमध्ये आहे?
भरपूर खेळ खेळले.
आता गावी आता बैल वगैरे नाही आहेत ना, शेण भेटत नाही.
हा काय आहे ना बैल एक.
रेडा वाजला होता कोपऱ्यात.
कसं वाटतंय दर्शन आमचं घर?
मस्त.
मस्त. जरा तोडकं मोडकं विकास बरोबर खेळ खेळत आले ते.
विकासचं तुला मी शिकवतो. शेण कसं सारवायचं.
कालपासून माझ्यासोबत खेळ खेळतात हे लोक.
तू चप्पल काढ, शूज ठेवले ते.
विकास, विकास माझे आजोबा आहे ते.
तेरी शक्तियों का गलत इस्तेमाल.
माँ माँ मेरी शक्ति और गलत इस्तेमाल किया जा रहा है माँ. रात्री तेच डायलॉग.
अरे ये तुलसी जयाप्रदा यहीं पे आके वो
तुळसी. जयप्रदा.
हम लोग के गांव में ना ऐसा सबके द्वार में रहता ही है.
अबे हमारे यहाँ भी रहता है, वेस्ट इंडीज से नहीं हूँ मैं.
अच्छा तू खेड़ का ही है ना, मैं भूल गया यार.
भूल जाता है, बार बार भूल जाता है, याद दिलाना पड़ता है. नीचे खेळ चाल. रात को.
रात्रीच खेळ चाले.
जैकफ्रूट.
इसको पकड़ा नहीं है इतना खास. हर साल पकड़ता है इसको ज्यादा, लेकिन ये साल नहीं पकड़ा इसको सामने वाला.
कोवळे असतील दादा.
हाँ कोवळे आहेत हे पण. हे लोक भाजी खातात त्याची.
मस्त
लागते, एक नंबर.
हाँ, वो काट के बनाते हैं ना तुम लोग.
भाजी, फुसभाजी.
हाँ.
लेके जा तोड़ के बेच मुंबई में.
अरे फिर भी ये कम लगा है.
बहुत रहता है.
बहुत होता है ये साल में कम पकड़ा है.
ये कुछ नहीं लगाया था.
ये साल में कम पकड़ा है.
खाना खाना.
नहीं, ये साल में है ही नहीं ज्यादा.
खेडमध्ये जास्त लागतं ना.
ये पूरा फैल जाता है, लेकिन ये साल में इसको भी नहीं कुछ पकड़ा है.
तुमच्या वेस्ट इंडीज मध्ये काय आहे काय?
सगळं काय आहे? अरे
काय तुला पाहिजे ते बोल.
वो थोड़ा सा शक्ल मैच होता है, लेकिन ये केन्या वाला है.
दीपाली कसं वाटतंय गाव?
मस्त वाटते.
मस्त आहे ना?
तिकडे तिकडे.
तिला बरोबर.
सानू मजा येते?
वो भी दे देना.
असं चल.
वो भी भाई जंप लेने जा रहा है.
कोण?
गया ना वो, जंप लेके गया.
सानूचा व्हिडिओ घे.
हे आपलं घर आहे आणि
भाऊ आहे ती.
आंबे, चला शोधूया आपण, आंबे भेटतात काय.
आंबे आहेत का आता?
शोधूया ना, आता आंब्याचा सीझन आहे. डोळा जरा कमी करा.
याला काय लहानपणी तुला डोळ्यात काय हे केलेलं काय? असं काय?
कसा अक्षय, कसा कसा?
मला वाटतं एक बार बकऱ्याचा डोळा लावला त्याला.
विकास विकास.
विकास, विकास कैसा?
हा ऍक्शन भारी करतो, हा भारी करतो, हा.
एक आंख ऐसा तो ऊपर हो जाता है ना, लेकिन तेरे को नहीं मालूम है ना वो कब ऊपर होता है.
उसका हाँ, कब?
हम लोग ने पाला है.
हाँ, रहेगा. तू आया ना इसलिए आया हो. माया लावतोय कुत्र्याला फक्त दाखवायसाठी.
एक दिवस थांबायचं ना, चावू
कुत्ता लवर हूँ, तेरे को मालूम है क्या? इन सबके साथ में आया.
अच्छा, ये कुत्ते लोग हैं क्या तेरे?
मित्रांनो, आता बघा, आम्ही इथे जरा मॅच खेळायसाठी आलो आहे. आता हा ठाण्याचा जसप्रीत बुमरा समोर. ओ क्या हुआ है?
विकेट हुआ, उधर देखना. क्या कैमरा मैन है रे.